नमस्कार, मी मिशन_समृद्धी अंतर्गत अमोल दगडूबा मोरे. मिशन_समृद्धीचं सहकार्य आमचे sandip_gayki sir यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या प्लॉटला मी पाहणी करण्यासाठी आलो व त्यांना जी ट्रीटमेंट दिली ती आपल्या शेतकरी बांधव यांच्या स्वतः आपण त्यांच्या मुखातून ऐकून घेऊया. नमस्कार काका, आपलं नाव काय?
नमस्कार. रमेश नाना बोराडे, राहणार देऊळघाट, तालुका जिल्हा बुलढाणा.
तालुका जिल्हा? बुलढाणा. बरं, आपण याचा गवचा कशा कशाचा केला?
मी क्वालिटी एच प्रोटेक्शन आणि लेक्सा हे तिन्ही औषधे मिळून मी याचं म्हणजे केलं होतं, बीज प्रक्रिया केली होती.
बरं.
त्यानंतर उगवण शक्ती चांगली झाली एकदम आणि फुटवे पण खूप लागलेले आहे आणि हे कमी दिवसात एकदम चांगलं प्रकारचं हरभरा पीक हे तुमच्यासमोर दिसत आहे.
बरं, हरभऱ्याची लागवड कधी केली आपण?
हे 28 तारखेला केली,
28 ऑक्टोंबर 2025.
ऑक्टोबर. हो.
बरं, तर आता याच्यावर फवारण्या किती झाल्या?
बस ही दुसरी फवारणी केली आता.
दुसरी फवारणी केली.
क्वालिटी आणि स्पेडर आणि लेक्सा या तिन्हीची फवारणी केली.
क्वालिटी एच, लेक्सा, प्रोटेक्शन आणि क्वालिटी स्प्रेडर याच्या दोन फवारण्या झाल्या.
हा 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 दोन फवारण्या झाल्या आणि फुटवा खूप प्रकारचे म्हणजे एकदम म्हणजे आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त फुटवे निघाले.
बरं, दोन. बरं, फुटव्यांची संख्या
एका एकाला 10 10 12 12 15 15 फुटवे याच्यात.
आणि आता प्लॉटला समजून घ्या, आताशी तर काही जास्त दिवस नाही झाले,
आता याला 20वा दिवस तर आहे फक्त.
20 दिवस झाले.
हा.
तर हा असा त्यांचा रिझल्ट आहे. बरं, आपण शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकतो?
मस्त. मी हे गायकी सरच्या मार्गदर्शनाखाली आपण हे असे लागवड केली आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण औषधी वगैरे लावले, याचे बीज प्रक्रिया केली, तर मग रिझल्ट एकदम चांगला निघाला. आणि त्यांच्या मार्गदर्शनात पुन्हा आपण समोरच्या गहू वगैरे हे सगळं त्यांच्या मार्गदर्शन करणार आहे. त्याच्यामुळं आम्हाला याच्यात एकदम म्हणजे असं मनासारखं झालं आहे. हा काय
बरं, तर शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरला पाहिजे का नाही वापरायला पाहिजे?
एकदम एक नंबर काम आहे. याच्यातमध्ये पुन्हा आळी लागली नाही, काही नाही, मुळकूच लागली नाही. पुन्हा याच्यानंतर ते जे सडतं ते झालं नाही, एकदम हिरवगार आणि अपेक्षेपेक्षा चांगलं झालं आहे.
नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.